तुम्हाला यावेळेला संदर्भासहित स्पष्टीकरण विचारलंय. खरं तर संदर्भासहित स्पष्टीकरण हे थोडा मोठ्या वर्गांमध्ये येतं, पण जर आलं तर कसं करायचं? तर आता हे ओळी दिल्यात कवितेच्या. क्षितिजावरचे गडद रंग मी ढग होऊन झुलावे, भरारणारा होऊन वारा चंद्राशी खेळावे. मग आता लिहायचं असतं संदर्भ. संदर्भामध्ये काय लिहायचं असतं की ही कुठल्या कशातून घेतलं आहे हे शब्द, म्हणजे जे लाईन्स आहेत. मग आता कुठल्या कवितेतून घेतले आहेत? वरील ओळी हे खरे खरे व्हावे या कवितेतील आहेत, असं पहिलं वाक्य लिहायचं. मग आता या कवितेची कवी किंवा कवयित्री कोण आहे? तर ही कविता सुमती पवार यांनी लिहिली आहे असं लिहायचं. आता ही जी कविता आहे, कवितेमध्ये काय आहे? निसर्गाचं वर्णन लिहिलेलं आहे, सुंदर वर्णन केलेलं आहे, बरोबर. मग तिसरं वाक्य काय लिहिलं आहे की या कवितेमध्ये कवयित्रीने निसर्गाचे सुंदर वर्णन असे केलेले आहे. आणि चौथं वाक्य, आता या पर्टिक्युलर ओळी कशावरचं सांगतायत? मग आता क्षितिजावरचे गडद रंग, गडद रंग मी ढग होऊन झुलावे, भरारणारा होऊन वारा चंद्राशी खेळावे. म्हणजे चंद्राचा उदय झालाय आणि क्षितिजावरती गडद रंग कधी येतात? जेव्हा संध्याकाळची वेळ असते, सूर्याचा अस्त होत असतो, बरोबर. मग या ओळींमध्ये कवी संध्याकाळचे वर्णन केलेले आहे असं लिहायचं, चार छोट्या छोट्या लाईनमध्ये. कळलं? म्हणजे संदर्भामध्ये काय लिहायचं? वरील ओळी हे खरे खरे व्हावे या कवितेतले आहेत, कवयित्री सुमती पवार आहेत, कवीमध्ये कवयित्रीने निसर्गाचे सुंदर वर्णन केलेले आहे आणि या ओळींमध्ये आपल्याला सुंदर संध्याकाळचे वर्णन केलेले आहे. माझं स्पष्टीकरण म्हणजे काय की या ओळींचा अर्थ लिहायचा. क्षितिजावरचे गडद रंग, मग आता कसं आपण लिहू शकतो की या ओळींमध्ये सूर्य मावळताना क्षितिजावर पसरलेले मोहक गडद रंग कसे यांचे वर्णन केले आहे, किंवा तेव्हा कवयित्रीला वाटते की संध्याकाळच्या वेळेला आपण ढग होऊन झुलत राहावे. आणि भरारणारा, भरारणा म्हणजे काय? संध्याकाळच्या वेळेला जनरली वारा सुटतो, बरोबर. संध्याकाळी सुटलेला मंद वारा होऊन आपण चंद्राशी खेळावे अशी कल्पना कवयित्रीने केलेली आहे असं स्पष्टीकरणामध्ये लिहायचं. ओके. तसंच आता ह्याच्यामध्ये पूर्ण कविता मोठी आहे. आता संदर्भ जे आहेत आपल्या पहिल्या तीन लाईन संदर्भाच्या सेमच जाणार. चौथं जे आहे की या कडव्यामध्ये काय वर्णन केलेले आहे ते मात्र बदलत जाणार. म्हणजे जर आता ओळी या आल्या की हवेवरी त्या होत स्वार मी अवकाशी विहरावे, मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे. मग परत संदर्भ आपला तेच राहणार. संदर्भ काय राहणार की या ओळी हे खरे खरे व्हावे या कवितेतील आहेत, कवयित्री सुमती पवार आहेत, या कवितेमध्ये निसर्गाचे सुंदर वर्णन केले आहे. आणि कवयित्री येथे असं म्हणते, कवयित्रीला पक्षी व्हावेसे वाटते असे या ओळीमध्ये तिने म्हटले आहे. या चार लाईन संदर्भामध्ये लिहायच्या. मग स्पष्टीकरण म्हणजे काय लिहायचं की कवयित्री म्हणतात की पक्ष्यांचे आयुष्य किती छान आहे, पक्षी छान आकाशामध्ये आकाशामध्ये हवेवरती स्वार होऊन तरंगत राहतात. आता तुम्हाला मराठी एवढं येत नाही, तर मराठी सोप्यात सोपं कसं शक्यतो म्हणजे काय, याच लाईन्सना थोडंफार इकडे तिकडे लिहायचं. ओके. मग कवयित्री इथे म्हणतायत की जणू काही हवेवरतीच बसून त्या पक्ष्यांसारख्या उंच आकाशात त्या विहरावे. विहरावे म्हणजे काय? उंच आकाशामध्ये फिरावे असं कवयित्रीला वाटतं.
उंच आकाश उडावे.
तर पक्षी झाल्यानंतर किती छान वाटेल, मस्त इथे तिथे जाता येईल, आकाशात भ्रमण करता येईल किंवा आकाशात उंच उडता येईल, अशी कल्पना कवयित्रीने या ओळींमध्ये केलेली आहे, असं स्पष्टीकरण आहे. सोप्यात सोप्या भाषेमध्ये 1 2 3 4 लाईन लावून लिहायचं. मग कवयित्री इथे म्हणते आहे की पक्षी झालं तर किती सुंदर होईल, पक्षी कसे मस्त आकाशात उडतात, बरोबर, हवेशी खेळतात, असं आपल्या शब्दामध्ये छोटी छोटी वाक्य लिहायची. हवेशी खेळतात, आकाशात उंच उडतात, तसं झालं तर किती छान होईल असं कवयित्री म्हणताय. आता इथे जर दुसरी लाईन आली, दवबिंदू होऊन पहाटे गवतावर उतरावे, सूर्यप्रकाशे वाफ होऊन पुन्हा पुन्हा परतावे. मग आता इथे काय लिहू शकतो आपण? कवयित्री इथे पहाटेचे वर्णन करते आहे. पहाट झाल्यानंतर गवतांच्या पानावरती काय असतात? सुंदर असे दवबिंदू दिसतात आणि त्या दवबिंदूमध्ये सूर्यकिरण चमकतात. मग कवयित्रीला विचार पडतो की दवबिंदू कसे बनतात बरे? मग तिथे इथे कवयित्री सांगते की सूर्यप्रकाशाने पाण्याची वाफ होतात आणि पाण्याच्या त्या वाफेचे परत दवबिंदू होऊन गवतावरती येतात. तर तशा प्रकारे कवयित्रीला पण दवबिंदू होऊन पुन्हा पुन्हा गवतावरती परतावे असे वाटते आहे, असं याचं एक्सप्लेनेशन लिहायचं. तर आता क्षितिजावरचे गडद रंग तर बघितलं आपण, बरोबर. नेक्स्ट आता धुक्यापरी मी अलगद अलगद धरणीवर उतरावे, अवघे जग झाकून तयाला मिश्किलतेने पाहावे. मग आता काय ह्याचं काय, मग आता परत संदर्भ सगळा सेम. संदर्भामध्ये काय लिहायचं की या कविता, या ओळी हे खरे खरे व्हावे या कवितेतल्या आहेत, कवयित्री सुमती पवार आहेत, निसर्गाचे सुंदर वर्णन केले आहे आणि या ओळींमध्ये धुक्याचे वर्णन केले आहे.
या सुमती पवार आहे.
ओके, वर्णन शब्द कसा लिहायचा? वर्णन, धुक्याचे नवर रफार, धुक्याचे वर्णन केलेले आहे. मग स्पष्टीकरण काय दिलं? कवयित्रीला काय वाटतं, धुकं कसं छान असं हळूहळू हळू, अलगद अलगद म्हणजे काय, हळूहळू येतं ना धरतीवरती. म्हणजे ह्याचे जे आपल्याला समानार्थी शब्द, या प्रत्येक शब्दाचा जो अर्थ असतो ना तो त्याच्यामध्ये लिहायचा. मग कवयित्री म्हणते की धुक्यासारखं हळूच मी जमिनीवरती यावे आणि सगळं काय होतं, धुकं जेव्हा येतं तेव्हा काय होतं, सगळं जगावरती धुक्याची चादर पसरते ना. मग कवयित्री अशी कल्पना करते की धुक्याच्या चादरीने मी सगळं झाकून टाकेन आणि सगळ्यांची मजा पाहत राहीन. मिश्किलतेने पाहावं म्हणजे काय? मिश्किल म्हणजे काय की खोडकरपणा, म्हणजे इथे खोडकरपणा करते कवयित्री. ओके.
ओके.
असं त्याचा अर्थ लिहायचा, म्हणजे त्याच ओळींचा अर्थ आपण आपल्या शब्दामध्ये लिहायचा. ओके. आता ऊर्जेचा तो स्रोत सूर्य मी अगदी जवळून पाहावा, काळोखाला चिरत चिरत मी सूर्यकिरण व्हावा. म्हणजे जेव्हा सकाळ होते तेव्हा सूर्य जेव्हा सूर्याचा उदय होत असतो तेव्हाचे वर्णन केलेले आहे. आणि कवयित्रीला काय वाटते की सूर्याला एकदम जवळून पाहावे. कधी पाहावे? जेव्हा तो रात्रीच्या काळोखाला चिरत चिरत. मग आता आपल्याला त्या ह्याचा माहिती आहे, काळोखाला चिरणं म्हणजे काय? भेदून, की काळोख भेदून मी सूर्य जणू काळोखाला भेदणारा सूर्यकिरण मी व्हावं, अशी कल्पना कवयित्रीने केलेली आहे.
कवयित्री केली.
मग आता नेक्स्ट, निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे, भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे. म्हणजे काय, कवयित्रीला इथे काय वाटते की निसर्ग किती सुंदर आहे, काय निसर्ग किती सुंदर आहे, तर या निसर्गाच्या रंगामध्ये आपण पण रंगून जावे असे कवी म्हणते. आणि परत तिलाही माहिती आहे की ही कल्पना आहे. भास नको म्हणजे काय, ही कल्पना आहे, खरोखर आहे का, खरोखर आपण क्षितिज होऊ शकतो का, ढग होऊ शकतो का?
नाही. नाही.
पण ती म्हणते की किती मजा येईल ना की हे जर खरे झालं तर, असं कवयित्रीने या ओळींमध्ये म्हटलेलं आहे. असं लिहायचं संदर्भासहित स्पष्टीकरण म्हणजे काय, त्या ओळी लिहून घ्यायच्या, ओळी नाही लिहिल्या तरी चालेल, नंबर क्वेश्चन मार्क टाकायचं, संदर्भाचे 4 लाईन लिहायचं, स्पष्टीकरणाचे 4-5 लाईन लिहायच्या. म्हणजे कवितेच्या ओळींना आपल्या शब्दामध्ये मराठीमधून लिहायचं. अगदी आपल्याला फार मोठं अगदी मराठी शब्दात नाही आलं तरी साध्या साध्या शब्दांमध्ये उत्तर लिहायचं.
तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि फॉलो. बाय.
Thank you.